हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम सुंदर आणि आकर्षक एकदम परफेक्ट मेकअप आपण कशा पद्धतीने करू शकतो हे दाखवणार आहे आणि मेकअपच्या संपूर्ण स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे. कोणती स्टेप पहिली वापरायची, कोणती दुसरी वापरायची, अशा संपूर्ण स्टेपसहित मी तुम्हाला आजचा मेकअप लुक करून दाखवणार आहे. ज्यांना मेकअप करायला खूप आवडतं पण मेकअप अजिबात येत नाही त्यांच्यासाठी व्हिडिओ खूप हेल्पफुल ठरणार आहे आणि कोणत्याही प्रसंगी तुम्ही स्वतःचा मेकअप स्वतःच्या हाताने एकदम परफेक्टली करू शकणार आहात. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मेकअपमध्ये सगळ्यात सुरुवातीची स्टेप आहे टोनिंगची आणि त्यासाठी मी इथे प्लमचं रोज वॉटर टोनर घेतलेला आहे आणि ते चेहऱ्यावरती छान प्रकारे स्प्रे करून डॅब डॅब करून सेट करून घेतलेला आहे. टोनर लावून झाल्यानंतर सेकंड जी स्टेप आहे ती आहे मॉइश्चरायझर लावण्याची आणि त्यासाठी मी इथे मिनिमलिस्टचं मॉइश्चरायझर घेतलेलं आहे. मॉइश्चरायझर लावणं हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुमच्या स्किनमध्ये मॉइश्चर नसेल, तुमची स्किन सॉफ्ट नसेल तर कोणताही मेकअप चांगला होत नाही, त्यामुळे मॉइश्चरायझर जरूर लावा. त्याच्यानंतर थर्ड जी स्टेप आहे ती आहे सनस्क्रीन लावण्याची आणि त्यासाठी मी इथे पॉन्डची सनस्क्रीन घेतलेली आहे. तुम्ही कोणतीही छान SPF 50 असलेली सनस्क्रीन घ्या आणि छान लावून घ्या. त्याच्यानंतर चौथी जी स्टेप आहे मेकअपमध्ये ती आहे प्रायमर लावण्याची. प्रायमर देखील खूप छान मदत करतं तुमचा मेकअप टिकवून ठेवण्यासाठी आणि त्यासाठी मी इथे मार्सचं प्रायमर यूज करत आहे. फाउंडेशन लावण्याच्या अगोदर प्रायमर लावणं हे मस्ट आहे. तर आता हे जे स्किन केअर केलं ते थोडंसं स्किनमध्ये ऑब्झर्व होऊ द्यायचं. त्याच्यानंतर मी इथे कन्सिलर लावलेला आहे आणि मी यूज केलेला आहे शुगर पॉपचा कन्सिलर. याचा शेड आहे 01 आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय त्या त्या ठिकाणी तुम्हाला कन्सिलर लावून घ्यायचा आहे. जिथे जिथे तुम्हाला थोडंसं घाम येतो किंवा पिगमेंटेशन वाटत आहे तिथे तिथे कन्सिलर लावायचा असतो. आणि तुम्ही पाहू शकता मी डोळ्यांच्या अंडर आय सर्कलला, त्याच्यानंतर नोजवरती आणि कपाळावरती कन्सिलर लावून घेतलेला आहे. एक छानसा ब्युटी ब्लेंडर घेतलेला आहे. तो यूज करण्यापूर्वी आपल्याला तो पाण्यामध्ये भिजवून त्याचं पाणी निचरून त्याला सॉफ्ट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच तो वापरायचा आहे. तर मी इथे छान कन्सिलर ब्लेंड करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. त्यानंतर आपल्याला फाउंडेशन यूज करायचं आहे आणि त्यासाठी मी इथे मेबलिन फिटमीचं फाउंडेशन घेतलेलं आहे आणि यामधला माझा शेड आहे 128 नंबरचा. आणि तुम्ही पाहू शकता बोटाच्या मदतीने आपल्याला हे फाउंडेशन संपूर्ण चेहऱ्यावरती, मानेवरती आणि कानाला देखील लावून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर एक ब्युटी ब्लेंडर घ्यायचा आहे. मी तुम्हाला मगाशी सांगितलं त्याप्रमाणे तो पाण्यामध्ये भिजवून त्याच्यानंतरच तो यूज करायचा आहे. आणि छान पद्धतीने आपल्याला डॅब डॅब करून हे फाउंडेशन सेट करून घ्यायचं आहे. स्वतःसाठी फाउंडेशन निवडताना तुम्हाला नेहमी तुमची स्किन टाईप लक्षात घेऊनच फाउंडेशन निवडायचं आहे. जर तुमची स्किन ऑइली असेल तर तुम्हाला मॅट फिनिश देणारं फाउंडेशन वापरावं लागेल, उदाहरणार्थ मूज फाउंडेशन. आणि जर तुमची स्किन ड्राय किंवा नॉर्मल असेल तर तुम्हाला क्रीम बेस किंवा सिरम बेस फाउंडेशन हे निवडायचं आहे. माझं फाउंडेशन छान सेट झालेलं आहे. त्यानंतर जी सेकंड जी स्टेप आहे ती आहे कॉम्पॅक्ट लावण्याची. आपण काहीही चेहऱ्यावर लावलं क्रीम किंवा फाउंडेशन त्याला सेट करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की जर सेट केलं नाही तर ते जास्त काळ टिकून राहणार नाही. त्यासाठी मी इथे मिऑनचा oil control compact powder use केलेला आहे. त्याच्यानंतर आयब्रोज फिल करण्यासाठी मॅट लुक the ब्रोबारची आयब्रो किट मी घेतलेली आहे आणि त्यामधल्या ब्रशने अगोदर आयब्रोजला ब्रश करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर सगळ्यात सुरुवातीला आपल्याला ती व्हाईट कलरची वॅक्स क्रीम लावून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला ते ब्राऊन किंवा ब्लॅक कलरचं प्रोडक्ट आयब्रोजवरती लावायचं आहे. तर माझे आयब्रोज जास्त ब्लॅक नाही आहेत, थोडेसे ब्राउनिश आहेत, त्यामुळे मी दोन्ही कलर मिक्स करून आयब्रोज फिल करून घेत आहे. आणि आयब्रोज फिल करताना नेहमी आपल्याला आयब्रोजच्या आउटर कॉर्नरला अगोदर शेप द्यायचा आहे आणि त्यानंतरच इनर कॉर्नरला थोडा थोडा टचअप द्यायचा आहे, जेणेकरून एकदम नॅचरल तुमचे आयब्रोज दिसतील. तर मी इथे व्यवस्थितपणे माझे दोनही आयब्रोज फिल करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर ब्रश फिरवलेला आहे. त्याच्यानंतर लिपस्टिक लावण्यापूर्वी ओठांना प्रिपेअर करण्यासाठी म्हणजेच सॉफ्ट करण्यासाठी इथे मी लिप बाम यूज करत आहे. तुम्ही वॅसलीन देखील वापरू शकता. त्यानंतर आपल्याला आय मेकअप करायचा आहे आणि आय मेकअप करण्यासाठी पिंक आणि गोल्डन असा मिक्स करून मी आय मेकअप करणार आहे. सगळ्यात सुरुवातीला मी पिंक कलर इथे घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता आपल्या डोळ्याच्या व्ही शेपमध्ये आपल्याला हा पिंक कलर लावून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी जी ग्रीस लाईन आहे डोळ्यांची तिथे हा पिंक कलर लावून घेतलेला आहे आणि त्यानंतर डोळ्यांच्या आउटर कॉर्नरला म्हणजेच जिथे आपला डोळा संपतो तिथे थोडासा व्ही शेप क्रिएट केलेला आहे ह्या पिंक कलरच्या आयशॅडोने. आणि मी जे आयशॅडो पॅलेट यूज करत आहे ते आहे कलर्स क्वीनचं 51 शेड असलेला आयशॅडो पॅलेट. आउटर कॉर्नरला पिंक कलर लावून झाल्यानंतर डोळ्यांच्या मध्यभागी आपल्याला गोल्डन कलर लावायचा आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर हे कॉम्बिनेशन दिसत आहे पिंक आणि गोल्ड असं. आणि त्यानंतर आपल्याला परत एकदा त्या ब्रशच्या मदतीने ते छान सेट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम छान आणि सुंदर असा आय मेकअप क्रिएट झालेला आहे आणि मी दोन्ही डोळ्यांना आय मेकअप करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला आयलायनर लावायचा आहे. त्यासाठी मी इथे मेबलिनचं ब्लॅक कलरचं आयलायनर घेतलेलं आहे आणि आयलायनर लावताना नेहमी तुम्हाला डोळ्यांच्या सुरुवातीपासून स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही बिगिनर्स असाल म्हणजेच नुकतंच तुम्ही आयलायनर लावायला स्टार्ट केलेला असेल, तुम्हाला अजिबात आयलायनर येत नसेल लावता तर.
तर तुम्ही पाहू शकता मी थोडंसं विंग आयलायनर इथे क्रिएट केलेलं आहे. विंग आयलायनर नेहमी तुमच्या डोळ्यांना खूप छान दिसतं आणि तुमचा डोळा थोडासा मोठा आणि आकर्षक दिसण्यासाठी मदत करतं. तर तुम्ही पाहू शकता आयलायनर लावताना मी किती व्यवस्थितपणे ते लावत आहे. तुम्हाला देखील त्याचप्रमाणे काळजी घेऊन आयलायनर लावायचं आहे, नाहीतर ते संपूर्ण तुमचा आय मेकअप बिघडवू शकतं. तर मी इथे एका डोळ्याला लावून घेतलेला आहे. त्यानंतर मी दुसऱ्या डोळ्याला देखील त्याचप्रमाणे आयलायनर लावून घेतलेला आहे. त्यानंतरची जी स्टेप आहे ती आहे कॉन्टोर ब्लश आणि हायलायटर लावण्याची आणि त्यासाठी मी इथे स्विस ब्युटीचं 3 in 1 palette घेतलेलं आहे आणि कॉन्टोर ब्लशच्या मदतीने सगळ्यात सुरुवातीला कॉन्टोरिंग करून घेणार आहे. तर कॉन्टोरिंगचं प्रोडक्ट मी ब्रशच्या मदतीने घेतलेलं आहे आणि नोजवरती तुम्ही पाहू शकता आपल्या नोजच्या दोनही साईडला आपल्याला हे प्रोडक्ट लावायचं आहे आणि त्यानंतर ते छान ब्लेंड करून घ्यायचं आहे. नोजला कॉन्टोरिंग केल्यामुळे आपलं जे नोज आहे, जे नाक आहे ते एकदम शार्प आणि सुंदर दिसतं. त्यानंतर आपल्याला परत तेच प्रोडक्ट घेऊन आपल्या कानापासून ते ओठांपर्यंत आपल्या गालावरती कॉन्टोरिंग करून घ्यायचे आहे, त्यामुळे चेहऱ्याला स्लिम इफेक्ट येईल. त्यानंतर मी ब्लश लावून घेत आहे. त्याच पॅलेटमधलं मी ब्रशच्या मदतीने जिथे आपण कॉन्टोरिंग केलेली आहे त्याच्या थोडंसं वरती हे पिंक कलरचं ब्लश लावून घेत आहे. ब्लश लावताना नेहमी हलक्या हाताने ब्रश फिरवायचा आहे, नाहीतर जास्त प्रोडक्ट आपल्या चेहऱ्यावरती लागू शकतं. त्यानंतर त्याच पॅलेटमधलं थोडंसं हायलायटर मी घेतलेलं आहे आणि सगळ्यात सुरुवातीला आपल्या नोजवरती हे हायलायटर लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर जिथे आपण ब्लश लावलेला आहे त्याच्या थोडंसं वरती किंवा तिथे आपल्याला हायलायटर लावायचं आहे. त्यानंतर फोरहेडवरती, चिक्सवरती देखील आपल्याला हायलायटर लावायचं आहे, जेणेकरून आपल्या चेहऱ्याचे हे पॉईंट हायलाईट होतील. तुम्ही पाहू शकता हायलायटर लावल्यामुळे किती सुंदर इफेक्ट येतो. त्याच्यानंतर मी इथे शुगरचं ब्लॅक कलरचं काजळ घेतलेलं आहे आणि हे काजळ देखील मी दोनही डोळ्यांना छान लावून घेत आहे. काजळ लावल्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर असा आय मेकअप आपला दिसतो. त्यानंतर आपल्याला पापण्यांना व्हॉल्यूम देण्यासाठी मस्कारा लावून घ्यायचा आहे आणि त्यासाठी मी इथे मिनाव प्रोचा लॅश डबलिंग मस्कारा घेतलेला आहे. मस्कारा लावताना थोडंसं काळजीपूर्वक लावा, नाहीतर डोळ्यांच्या वरती ते प्रोडक्ट लागलं जाऊ शकतं. तर मी इथे व्यवस्थितपणे माझ्या दोनही डोळ्यांना मस्कारा लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपल्या ओठांना बॉर्डर करून घ्यायची आहे आणि लिपस्टिक लावण्यापूर्वी लिप लायनर लावणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण की बरेच जणांचा असा प्रॉब्लेम होतो की लिपस्टिक लावल्यानंतर ती ओठांच्या बाहेर पसरते. जर तुम्ही लिप लायनर अगोदर लावलं आणि त्यानंतर लिपस्टिक लावली तर असा प्रॉब्लेम तुमच्या बाबतीत येणार नाही. त्यासाठी मी इथे शेल्सचं लिप लायनर घेतलेलं आहे आणि थोडासा पर्पल कलर याचा आहे. आणि त्यानंतर मी इथे लॅक्मेची रेड कलरची लिपस्टिक घेतलेली आहे आणि ती छान थोडीशी लावून घेतलेली आहे ओठांवरती. आणि त्याच्यानंतर झुडिओची पिंक कलरची लिपस्टिक घेतलेली आहे. अशा प्रकारे दोन लिपस्टिकचे शेड मिक्स करून एक वेगळा शेड मी क्रिएट केलेला आहे. तुम्ही देखील असा दोन शेड मिक्स करून लिपस्टिकचा एक नवीन शेड क्रिएट करू शकता आणि तुम्ही पाहू शकता माझी लिपस्टिक लावून झालेली आहे. त्याच्यानंतर माझ्या संपूर्ण मेकअपला सेट करण्यासाठी मी इथे किस ब्युटीचा सेटिंग स्प्रे यूज केलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता सेटिंग स्प्रे यूज केल्यानंतर किती सुंदर मेकअप दिसत आहे. सेटिंग स्प्रे हा जरूर वापरा, कारण की सेटिंग स्प्रे वापरल्यामुळे तुमचा मेकअप खूप काळ टिकून राहतो. तर इथे आपला संपूर्ण मेकअप लुक करून झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि आकर्षक आणि ग्लोईंग असा हा मेकअप लुक झालेला आहे. तर मी तुम्हाला मेकअपच्या संपूर्ण स्टेप सांगितलेल्या आहेत आणि करून देखील दाखवलेले आहेत. I hope तुम्हाला समजलं असेल मी सांगितलेलं आणि तुम्हाला मेकअप देखील आवडला असेल. मेकअप आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून मी तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओज घेऊन येत जाईल. आणि कोणत्याही प्रसंगी, सण असेल, कार्यक्रम असेल किंवा फेस्टिवल्स असतील, आता दिवाळी, दसरा असे बरेचसे फेस्टिवल आलेले आहेत, ह्या प्रसंगी तुम्ही हा मेकअप लुक एकदा ट्राय करून नक्की बघा. भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.